मुंबईच्या विमानतळावर ते गेल्यानंतर तुम्ही ज्या ज्या साधनांनी गेलात ते साधन कुचकामी ठरतात. तुम्ही म्हणले ही माझी जी बायसिकल आणली ना, ही वॉशिंग्टनला न्यायची विमानात घालून, नेता येते का? नाही. कार न्यायची, कारमध्ये मी बसेल आणि माझी कार विमानात बसेल, चालतं का? ज्या साधनाने तुम्ही मुंबईपर्यंत आले त्या साधनाची आसक्ती सोडावी लागते, ते साधन सोडावं लागतं. आणि विमानामध्ये बसल्यानंतर आधी तुम्ही ड्रायव्हिंग केली, इंद्रियामधली कार असेल तर ड्रायव्हिंग केली, पायानी चालले, सायकलवर पायंडल मारलं, एक्सलेटर असं केलं, इंद्रियामधून तुम्ही सगळं साधन वापरलं. पण विमानात बसल्यावर तुम्ही असं करायला लागले समजा, नाही चालणार, तिथे गप्प बसायचंय. विमान ऑटोमॅटिक उडतंय, लक्षात घ्या, विमान ऑटोमॅटिक उडतं आणि ऑटोमॅटिक उडणाऱ्या विमानात तुम्ही फक्त बसायचंय. मग डोळे झाका की नका करू, नाही तर मी सायकलसारखं पायंडल मारतो, नाही चालणार. इंद्रियाच्या गावा नेणीजे. म्हणून विमानामध्ये बसल्यानंतर कर्म मार्गाचं कर्मयोगात रूपांतर होतं. हालचाल इंद्रियामधली नाही, म्हणून तुम्ही कर्मयोगात बसता. ॲटोमॅटिक जे होतं ते होऊ द्या म्हटलंय, तुम्हाला काही करायला सांगितलेलं नाहीये. कारण तुम्ही विमानात बसले, सवय मात्र खराब आहे आपल्याला, ते पायंडल मारायची, आता त्याला काय करणार? म्हणून आपण पुन्हा खाली उतरतो, थोडं पायंडल मारू द्या. विमान समजा थोडं थांबलं एखाद्या कुठल्या तरी याच्यात राष्ट्रामध्ये, की तिथं खाली उतरून पायंडल मारला, मग चालले. आपण पुन्हा पुन्हा खाली उतरतो त्या विमानाच्या आणि आपल्या त्या सवयी जात नाहीत. ते कसं होतं, एक सवय झाली की नाही मोठी कठीण आहे. एक लग्नातलं घोडं होतं, आता ते एका टांगेवाल्यानं विकत घेतलं. स्टेशनपासून टांगेवाला जायचा त्या घोड्याला हे करून, पॅसेंजर बसला तुमच्यासारखा टांग्यात, रुपये गिपये ठरले इतके लेंगे. आता थोडा वेळ गेले की घोडं ते उभं राहायचं, मग घोड्याचा टांगेवाला उतरायचा आणि त्याच्या पुढं असं नाचायचा, घोड्यापुढं पुन्हा बसायचा, मग ते चालायला लागायचं. ते म्हणजे ह्या काय प्रकार आहे? ते म्हणजे लग्नातलं घोडं आहे, याला थोड्या थोड्या वेळाने थांबावं लागतं, पुढे कोणी नाचलं म्हणजे मग ते पुढे सरकतं.
तशी आपल्याला अशीच सवय झाली. <laughs> पुन्हा विमानातून खाली उतरतो, थोडंसं टांग मारतो, पुन्हा बळजबरी बसतो, आपलं सगळं असंच आहे. म्हणून भक्ती मार्ग तुमचे साधनं म्हणून अनेक मार्गातून तुम्हाला जायचं ज्यावेळेस म्हटलं जातं त्याचा अर्थ असा, पात्रता विमानात बसण्याची येण्याकरिता तुम्ही ज्या स्थानावर आहात तिथून जाण्याकरिता कर्म मार्गाचा उपयोग करायचा. साधनं तुमच्या पात्रतेप्रमाणे. मग कोणते साधने? साधन चतुष्ट संपन्न असेल, नामजप असेल, गायत्री जप असेल, यज्ञ याग हवन असेल, लक्षात घ्या, भजन म्हणणं असेल, त्याच्यातही वैज्ञानिकपणा आहे. ती सायकल तर पुढे चालली पाहिजे ना त्या मार्गाची. असे आजकाल ते खेळण्यासारख्या सायकली, एका खोलीमध्ये बसायचं सायकलिंग करायची, ती कुठेच जात नाही आणि थकतो माणूस की खूप किलोमीटर गेलो, ती सायकल कुठेही जात नाही, एक इंचही हालत नाही. आपल्या काही सायकली अशा आहेत, आपल्या हालतच नाही, रोज आपण हे करतो. अरे बांधली ना तुम्ही, <laughs> पुढे सरकलेच नाही, कुठलं स्टेशन आलं नाही, <laughs> आयुष्य गेलं पण स्टेशन पुढे सरकलं नाही. आपल्या सायकलिंग तशा आहेत. तर याच्यामध्ये मार्ग अनेक आहेत, म्हणून मार्ग अनेक आहेत पण योग एक आहे, विमान एक आहे. लक्षात घ्या, मार्ग अनेक आहेत तुमच्या पात्रतेप्रमाणे. आणि मार्ग म्हणजे रक्तामध्ये विरक्ती, इंद्रियामध्ये वैराग्य आणि बुद्धीमध्ये विवेक थोडा निर्माण झाला पाहिजे. हे मार्ग, हे मसाला भक्ती मार्गाचा, कर्म मार्गाचा, ज्ञान मार्गाचा हे पुरवतात. लक्षात घ्या. लोकांनी असा समज केला की हे जे मार्ग आहेत मुंबईपर्यंत जाण्याचे, मुंबईतून जे विमान उडतं हे सद्गुरू उडवतो, त्याचे ड्रायव्हर सद्गुरू असतात. आणि हे जे चालतं हे तुमचे खटारे मार्ग, आपले इंद्रियामधून सायकल, मोटरसायकल, स्कूटर हे गुरु उडवतो, शास्त्रगुरू. आणि तिथपर्यंत नेऊन पोहोचलं की मग सद्गुरू लागतात, तिथे तुम्ही इंद्रियांचं काम नाही, ॲटोमॅटिक उड्डाण होतं, तुम्ही फक्त साधनेला बसायचं. लक्षात घ्या, असा नियम आहे. मग कर्ममार्गातून कर्मयोगाकडे, भक्ती मार्गातून भक्तियोगाकडे, ज्ञान मार्गातून ज्ञानयोगाकडे. आणि dnyaneshwari आणि भगवद्गीता फक्त विमान मार्ग आहे, त्याच्या अलीकडचं कोणीही सांगितलेलं नाही, ज्ञानेश्वरांनी आणि भगवान कृष्णाने सांगितलेलं नाही.
त्याच्या अगोदर संतांनी सांगितलंय, तुकाराम गाथ्यामध्ये असेल, भजन कसं करावं, भोजन सगळं यांनी स्लाइट टच दिलाय. बाकी विमान मार्गाचं वर्णन आहे. लक्षात घ्या, कुठेही इंद्रियामधल्या साधनाभूत मार्गाचं वर्णन नाही. आणि इथे कन्फ्युजन झालेलं आहे. ॲटोमॅटिक कुठं होत असतं का हे माहिती नसल्याने, अनुभव न आल्याने अर्थ भगवद्गीतेचे, dnyaneshwari चे या देशात चुकले. आता काय म्हटलंय, तीन प्रकार, कर्म, ज्ञान आणि भक्ती. कर्मकांडांचं प्रतिपादन असा तो सायंटिफिक आहे की तुम्हाला आता समजा परभणीहून तुम्ही सायकलवर निघाले तर तुम्हाला 18-18, 15-15 किलोमीटरवर स्टॉप, तिथे चहा पाण्याचे हॉटेल आहे, तिथे चहा प्या, पुढे भजे लागतील ते भजे खा, असं सगळं वर्णन आहे सायंटिफिक. आणि असं लागेल सातोना स्टेशन पाठी असेल, अगोदर सातोना येईल, त्याच्यानंतर परतूर येईल, परतूर नंतर पुढे म्हणजे उस्मानाबाद, परतूर, हळूहळू हळूहळू चिकलठाणा, जालना असे स्टेशन तुम्हाला लिहिलेले आहेत. म्हणजे पुढे समजायचं आम्ही इतके आलो, इतक्या किलोमीटर आलो, इतक्या किलोमीटर आलो, इतक्या किलोमीटर आलो. हे निरूपण वेदांतामध्ये आलेलं आहे. कर्म मार्गातून वैज्ञानिक दृष्टिकोनातून पुढे पुढे कसं सरकावं हा मार्ग सर्वांनी दाखवला आहे. समजला किती ती गोष्ट वेगळी, प्रत्येकाचं दाखवलंय. मोटरसायकल असेल तर किती जावं, किती किलोमीटरनी, किती फास्ट जावं, काय जावं, सगळं. लुणामध्ये जायचं असेल तर आता लुणा 110 क्विंटलचा माणूस आहे, 110 किलोचा, आता लुणावर बसला, ते लुणा होईल ना पंक्चर, म्हणून तुला लुणा योग्य नाही, तू कुठल्या तरी बुलेट गाडीवर बस, असं ते सांगितलं जाईल. असे सगळे खाच खळगे सांगितल्या जातील. तर कर्म मार्ग नंबर 2 ज्ञान मार्ग. ज्ञान मार्गातून ज्ञानयोगात कसं जावं, कर्म मार्गातून कर्मयोगात कसं जावं आणि भक्ती मार्गातून भक्तियोगात कसं जावं, यासाठी म्हणजे वेदात 3 मार्ग दाखवलेत आपल्या दृष्टीनं: कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग. याचं रूपांतर कर्मकांडाचं कर्ममार्गाचं कर्मयोगात झालं पाहिजे, ज्ञानमार्गाचं ज्ञानयोगात, भक्तिमार्गाचं भक्तियोगात. याच्यासाठी प्रमुख प्रतिपादन खालील ग्रंथ आहेत. नंबर 1, कर्म प्रतिपादन करणारे 2 ग्रंथ आहेत. कर्म थिअरी, सायंटिफिक कर्म.
एक कर्ममीमांसा दर्शन, कर्ममीमांसा दर्शन ज्याच्यामध्ये भारद्वाज ऋषींनी कर्मकांडांचं निरूपण केलंय. भारद्वाज कर्ममीमांसा दर्शन. आणि दोन आहे पूर्वमीमांसा दर्शन, पूर्वमीमांसा आणि कर्ममीमांसा दर्शन हे जैमिनाचार्यांनी लिहिलंय. म्हणजे कर्मकांडातून ह्या दैवी प्रांतामध्ये कसं जावं, विमान मार्गापर्यंत कसं जावं याचं निरूपण भारद्वाज ऋषी आणि जैमिनाचार्य ऋषी या दोघांनी केलंय. कर्ममीमांसा दर्शन भारद्वाज आणि पूर्वमीमांसा दर्शन जैमिनी. लक्षात घ्या. चातुर्वर्ण्यानी कसं जावं, आता त्या त्या काळातली पद्धती दाखवलेली आहे. आज सगळी ॲक्सेप्टेबल आहे असं नाही. भगवान म्हणून चातुर्वर्ण्य व्यवस्था काढली, कोणी म्हणतं ब्राह्मणांनी काढली, बिलकुल नाही. क्षत्रिय होते भगवान म्हणून, राजे होते भगवान म्हणून, भगवान म्हणून मनुस्मृती काढली. तिथे चातुर्वर्ण्य व्यवस्था, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षूद्र रक्तरंगाप्रमाणे केलं. त्यावेळेस स्केलपट्टी रक्तरंगाची वापरली, नंतर आपण जातीवाचक वापरली. लक्षात घ्या, त्यांनी जे वापरले स्केलपट्टी ही रक्तरंगावरून, रक्तामध्ये रक्त काढल्यानंतर ठिपका ठेवल्यानंतर काळा रंग दिसला, जाड रक्त आणि काळा रंग समजायचं शूद्र आहे. लाल आणि काळा मिश्रित असेल तर वैश्य आहे. आणि नंतर निव्वळ लाल रंग क्षत्रिय आहे आणि फुल गुलाबी रंग ब्राह्मण आहे. ज्यांचे जसे रंग होते त्यावरून ही वर्णव्यवस्था झाली त्या काळात. आता प्रश्न येतो, आणि मग त्यांना ते ते धंदे दिले, कारण त्या रंगाच्या माणसाला ते ते धंदे उपयुक्त आहे. आता उदाहरण सांगतो तुम्हाला. शूद्र म्हणजे काळा रंग, एक थोडा तामसीपणा आहे, एक वीर थोडा ताकद असते, बुद्धी कमी, शारीरिक ताकद जास्त आहे, त्यांना सेवा, वजन उचलणे अशी कामं, सेवाद्वारी म्हणून क्षुद्र सांगितलं त्यांना.
नंबर 2 वैश्य आणि हे यांना का सांगितलं? कारण रक्तरंग काळा प्लस लाल, त्याच्यामध्ये कसं आहे, चंचलपणा पाहिजे असतो. आता मढ्यासारखा माणूस काय धंदा करील, चालणंच होत नाही. सकाळी निघाला दुकानावर जायला तर संध्याकाळीच पोहोचेल, उपयोग काय? चंचल पाहिजे, मन चंचल, बुद्धी चंचल, कारण रक्तरंग तसा आहे, दोन्हीची जोड आहे, म्हणून त्यांनी हे कामं करावे. शेती आणि व्यापार हे वैश्यांकडे दिलं आणि क्षत्रियाकडे युद्ध, बस भाला बरची घेऊन युद्धावर जायचं क्षत्रियांचं काम. आणि ब्राह्मणांनी सगळ्याला बौद्धिक खुराकपासून दैवी शक्ती प्रदान करायची, हे त्यांच्याकडे काम, ज्ञानार्जन. अशी कामं सोपवली भगवान म्हणून. <clears throat> चातुर्वर्ण्यानी काय काम करावे हे याच्यात सांगितलंय. ब्राह्मणाने काय करावं, कर्ममीमांसा दर्शनमध्ये यज्ञ हवन कसं करावं. अरे यज्ञ करणारे पूर्वीचे ऋषी सायंटिस्ट होते. कोणत्या प्रकारचा यज्ञ केल्यानंतर, त्याचं हवन केल्यानंतर, कारण ते सिद्ध पुरुष होते, त्यांच्या वाणीमध्ये ब्रह्मास्त्र असं प्रगट व्हायचं. म्हणून यज्ञामधून अस्त्रांची निर्मिती झाली, मग आपल्या शिष्याला ते प्रदान करायचे. ही सगळी अर्जुनाला मिळालेली, रामाला मिळालेली. 12 वर्ष राम फिरले, लक्षात घ्या. ऋषींच्या प्रत्येक आश्रमात संशोधन केलेलं अस्त्र मिळालंय तेव्हा रावण मेलाय. पाशुपतास्त्र शेवटी विश्वामित्रांनी दिलंय, लक्षात घ्या. आणि भगवान रामाला देखील, कारण तपश्चर्येतून निर्माण झालेले ते अस्त्र आहेत, ते ते मग स्वतःकडे नाही, त्यांनी ठेवायचे. मग त्याचं कर्मकांड कसं आहे, त्याचं विज्ञान कसं आहे, सगळं त्याच्यात लक्षात घ्या. मग चातुर्वर्ण्यानी काय करावं, ब्राह्मणांनी काय करावं, क्षत्रियांनी काय करावं. ब्राह्मणांनी निर्मिती करायची, क्षत्रियांना ते शस्त्र पुरवायचे आणि एखाद्या वेळेस स्वतः वापरायचं. द्रोणाचार्य ब्राह्मण होते, स्वतः वापरली ती शस्त्र. विश्वामित्र क्षत्रिय होते. चातुर्वर्ण्याला काय करावं, ब्रह्मचार्यांनी कसं राहावं. 21-22 वर्षपर्यंत ब्रह्मचर्यपद होतं, तोपर्यंत गुरूंच्या आश्रमात विद्या ग्रहण करणं, शस्त्र ग्रहण करणं, सगळे शास्त्र आणि शस्त्र दोन्ही ग्रहण करणं असं काम असे. गृहस्थी जीवन वय वर्ष 8 पासून सुरुवात होई. गृहस्थी जीवन कसं करावं हे पहा, टाईम लिमिटेड होती बरं का त्या काळात मोठ्यांसाठी.
Time limit. ब्रह्मचर्य पण विद्यार्थी अवस्था घरी त्यांनी पुन्हा यायचं नाही, घरच्या माणसांनी जाऊन भेटायचं नाही, हॅलो कसं चाललंय नाही, नो टेलिफोन, आणि पाहायला देखील नाही. राम लहानपणीच इकडे आले, चारी भावंड, राजा आहे दशरथ, पण मोठे झाल्यानंतर आपले पोरं कसे दिसतात आणल्यानंतर पाहिले, तोपर्यंत नाही. आपण ते आज आली तर सकाळी ती पहिल्या गाडीनं जाते आणि दुसऱ्या गाडीनं आपण परत भेटायला जातो, नाही 12 घंटे झाले म्हणून आलो. हा, तसं तिथे नव्हतं, 12 वर्षही नव्हतं, ही प्रथा होती. गृहस्थी जीवन कसं असावं आणि टाइम लिमिट कसं, मुलगा एकदा करता झाला आणि त्याला चार्ज दिला, भलेही तुम्ही राजे असोत की संसारी असोत, तुम्ही विभक्त व्हायचं संसारात. मग लागतं वानप्रस्थाश्रम आणि मग संन्यासाश्रम, म्हणजे नवरा बायकोनी वनात जायचं, तपश्चर्या करायची एकत्र, आणि नंतर एकत्रही नाही विभक्त व्हायचं संन्यासाश्रममध्ये, संपलं. अशा चार वर्ण व्यवस्था. म्हणजे तुम्हाला कमवायचं किती, ज्ञान संपादन केल्यानंतर ते किती, पुढे तपश्चर्या कोणत्या काळात करायची आणि संपवायचं कधी, ठरलेलं होतं. राजा असला तरी त्याने क्विट करायचं, हे नियम होते. आता आपण रात्रंदिवस एकच काम करतोस, खाओ पिओ और मौज करो, 24 तास फुरसतच नाही म्हणतात. वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम यांचे कर्म विषय आहेत, कसे कर्म करावेत ते सगळं आहे. 2, ज्ञान मार्ग. ज्ञान मार्गाचे 2 प्रमुख ग्रंथ आहेत, उत्तर मीमांसा दर्शन आणि 2 सिद्धांत दर्शन. उत्तर मीमांसा दर्शन आणि नंबर 2 सिद्धांत दर्शन. दोन्ही ग्रंथ भगवान व्यासांनी लिहिलेले आहेत. दोन्ही ग्रंथ ज्ञान मार्गाचे. उत्तर मीमांसा दर्शन पॉप्युलर आहे. उत्तर मीमांसा दर्शन आज सर्व श्रुत आहे, मोठमोठे सगळे विद्वान मंडळी याला वापर करतात. हे पॉप्युलर ग्रंथ आहे. याला वेदांत म्हणतात, यालाच वेदांत म्हणतात. म्हणजे कशाला वेदांत म्हणतात? उत्तर मीमांसा दर्शन. पूर्व मीमांसा आणि उत्तर मीमांसा याच्यात हे उत्तर मीमांसा दर्शन याला वेदांत म्हणतात. कोणी म्हणतं वेदांतामध्ये काय आहे, म्हणजेच उत्तर मीमांसा दर्शनमध्ये काय आहे. ब्रह्मसूत्र याच्यामध्ये जे येतं, व्यासांनी लिहिलेलं ब्रह्मसूत्र. शारीरिक भाष्य याला म्हणतात शरीर रचना, शारीरिक भाष्य सगळं याच्यात आहे. ब्रह्मसूत्र, ब्रह्मसाक्षात्कार कसा होतो पहा, किती उत्तर मीमांसा आहे. पूर्वमीमांसा म्हणजे अगोदरचा पार्ट, ज्ञान मार्गाचा पार्ट, हा ज्ञानयोगाचा पार्ट उत्तर मीमांसा म्हणजे, कारण वेदांत ब्रह्मसूत्र शारीरिक भाष्य आलं याच्यात. सिद्धांत दर्शनाचा प्रचार कमी आहे, सिद्धांत दर्शन.